स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आता आंघोळ वगैरे करून मित्रांनो फ्रेश झालेलो आहे, कारण की आपल्याला बऱ्याच दिवसापासून काय मी तासाला गेलो नव्हतो. कसं मी कॉम्प्युटरचे तास लावले होते आणि त्याच्यासाठी मित्रांनो काही जायला जमलंच नाही मित्रांनो. घरामध्ये भाऊचं असं झालं आणि त्याच्यामुळं आजारी पण होतो काही दिवस, त्याच्यामुळं म्हटलं मग गेलोच नाही. तर आज जावा म्हटलं मित्रांनो, तर निघायचंच होतं. आंघोळ वगैरे केली, म्हटलं आज सकाळीच जावं. कसं दुपारी जायला कंटाळा येतो मित्रांनो, तिथं बसायचं आणि त्याच्यापेक्षा सकाळी फ्रेश याच्यात गेलं ना तर लवकर होऊ शकतं. तर चला तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवतो. हे बघा मित्रांनो, कडक असं ऊन पडलंय, कारण की सकाळी थंडीचे दिवस असल्यामुळे. हे बघा मांजर बघले का, लय बेकार आहे मित्रांनो. इथल्या इथंच झाडांमध्ये झोपती फक्त दिवसा, घर सोडून कुठंच जाणार नाही, इथल्या इथंच बास. ते फुलं पाहायला किती छान दिसतात. मोकळं झालंय आता सगळीकडे, कसं ऊस वगैरे काटून गेलाय आणि मागं हरभऱ्याचं वावर आहे मित्रांनो, हरभरा केलाय वाटतं. आणि त्या तिकडे आहे ना ऊस वगैरे होता, पण ऊसने तोड वगैरे आले तर सर्व हे होऊन गेलं. तुम्हाला फुलं दाखवतो खाली उतरून. मस्त फुलं आलेत बरं का, लाल लाल. हे बघा भारी दिसते ते एकदम. हे बघा इथं पण आहे. हे कसं जास्त झुडपं असल्यामुळं मित्रांनो जास्त वठून दिसते बरं का. आणि ते तिथं कसं एकटंच झाड आहे ना, त्याच्यामुळं काही एवढं हे नाही वाटत, पण हे एकदम छान वाटते बघा. आणि जेवढं ऊन पडलं ना मित्रांनो तेवढे ते चमकतात बरं का, एकदम वठून दिसतात फुलं. सकाळीच पाणी येऊन गेलं. हे बघा लिंब, इथं आळूचे पानं वगैरे लिंब खाली पडून फार सडून गेलेत मित्रांनो. आता बरेच लिंब कमी झाले बरं का, त्यांना छाटला पण मित्रांनो, कारण की फार घरावर गेला होता झाडाच्या फांद्या वगैरे, त्याच्यामुळं कट करून टाकल्या. नंतर आता वाढतीनच डबल लिंब येतील मित्रांनो उन्हाळ्याच्या टायमिंगला. हे बघा इकडं वाळू बघा, वाळूवर काय पडलंय काय माहित, पेरू का काय. आणि थोडे थोडे लिंब अजून पण आहे बरं का याला, असं नाही का लिंब नाही आहे, लिंब पण आहे. बघा ट्रॅक्टर चाललंय आता नांगरायला इकडं.
कसं तिकडं मस्तपैकी मित्रांनो शेती वगैरे करतात आपल्या घराच्या तिकडे. तुम्हाला एकदा दाखवलं होतं. वाळवर बघा किती घाण झाली. काम पण बंद आहे मित्रांनो, त्याच्यामुळं काय. बघा इथं जागा करून मम्मीने इथं हरभरा टाकला होता एवढ्या एवढ्या जागेमध्ये. त्या बघा घराजवळ खडीन ते मागचं काम तसंच पडलं मित्रांनो. काय करणार आता, असं झालं घरामध्ये. ह्यो एक्सपायर झाल्यामुळं कसं आता घराचं काय काम वगैरे करता येत नाही. वर्षभर तरी आपल्याला काय आपलं नवीन असं काहीतरी म्हणजे काय म्हणते ना ते लग्न वगैरे काय करता येत नाही. तसं महिने बांधून घेतलेले मित्रांनो, त्याच्यामुळं काही अडचण नाही बरं का. बघू आता काय काय नाही, एवढं काय आपल्याला सांगता नाही यायचं. शेळ्या बघा कशा चारतात तिकडं. सकाळी मित्रांनो जे ते त्याच्या त्याच्या कामात राहतं, ज्याच्या ज्याच्या, कारण का कोणी काही जास्त फिरायला नाही, फक्त संध्याकाळच्या टायमिंगला आहे ना गर्दी असते एकदम रोडवर. तर चला मित्रांनो जाऊ गावामध्ये, आपलं काम करून घेऊ तेवढं, नाही तर मग तिकडे जायला काही जमत नाही आपल्या. एकदा कामं चालू झाले ना हे मागं मागं पडत चालतंय. मित्रांनो मला जायचं कुठं होतं आणि आता चाललोय कुठं बघा. सकाळी क्लासला जायचं होतं, गावात आलो की इकडून वळणहून फोन आला की काम आहे म्हणे लवकर ये. तर मग काय करता मित्रांनो, तिथूनच निघालो. मग घरी गेलो, जर्किंग वगैरे घेतलं आणि वळणच्या दिशेने निघालो मित्रांनो. ह्या बघा तळ्यापाशी जेवून थांबलो इथं मुसळवाडीमध्ये. बघा हे तळे, हे समोर दिसतं ना तुम्हाला, हे सर्व तळे आहे मित्रांनो. मी तळ्यावरचे पण व्हिडिओ बनवले होते बऱ्याच वेळेस. आणि हा रोड आहे ना मित्रांनो, याचं काम चालू आहे. एवढा खराब रोड आहे ना, इतकी धूळ वगैरे उडते ना बघा, गाड्या जात्यात येत्यात. कसं एवढंच तळ्याच्या कडाला रोड आहे मित्रांनो, आणि तळ्यावर पण रोड आहे, त्याच्यामुळं वरून पण काही वाहतूक जाते आणि खालून पण शक्यतो मोठ्या गाड्या नाही जात तळ्यावरून. तर चला मी मित्रांनो निघू मग, वळणला जायचं आहे आपल्याला, तिथं काम आहे आपलं, ते करायचं आहे मित्रांनो. व संध्याकाळीच घरी जाऊ आता, आहे का नाही, पप्पाला घेऊन जायचं जे. चला मग निघू मित्रांनो. रोड पण इतका खराब रोड आहे ना, हे बघा इकडं पाईपलाईनचं काम झालेलं आहे साईडला, इकडं उचकेल वगैरे दिसतंय ना मोरम इथं, हे बघा इथं पाईपलाईन टाकलेली आहे मित्रांनो. आधी सर्व काट्या होते इथं. बघा इकडं वस्ती आहे, वस्ती वगैरे समोरच आपलं म्हसोबाचं देवस्थान आहे. मी व्हिडिओ बनवला होता इथं, तुम्ही बघितला असेल. आणि रोड खराब असल्यामुळे ना जोरात काय चालता येत नाही, आपण तर हळूच जाणार आहे, काही का नाही. मित्रांनो मी दुपारी आल्यावर पप्पाला घेऊन मी थोडं बाहेर गेलो होतो आणि काम मित्रांनो थोडं लांबच गेलो होतो, नेवाशे तालुक्यामध्ये गेलो होतो, कारण की तिथं त्यांचं काही थोडंफार काम होतं.
तिथं गेल्यावर मित्रांनो, कारण की जायला थोडा टाईमच लागला ना, आत्ता आत्ता आलो मित्रांनो आम्ही. येताना थोडा उशीर झाला, म्हणजे आत्ताच घरी पोचलो. अजून काय तोंड हातपाय वगैरे नाही धुतले. आणि संध्याकाळी मित्रांनो इथून देवळीला जायचं आहे, कारण की मम्मी घरी एकटी आहे, त्याच्यामुळं आता इथून निघालं तर टाईमच होणार आहे. तरी 7-7:30च्या दरम्यान निघू आपण इथून. घरी जायला टायमिंग होईल तसं मग लवकरच व्हिडिओ अपलोड करून टाकू तुम्हाला. हे बघा गाडी बाहेर लावली मी आणि थांबलो होतो बघा. शाळा सुटून गेली मित्रांनो, गाडी इथं लावली आणि थोडं घर वगैरे झाडून घेतलं. बघा पोरं खेळतात. आता काही जेवायची बेल वगैरे होईल मित्रांनो, तेव्हा काही शाळा सुटून गेली त्याच्यामुळं काय टेन्शन नाही पोरांना. बघा कसे खेळतात तिकडं, कोणी कबड्डी, ज्याला जे वाटलं मित्रांनो ते धप्पारुट्टी, काही कोणी खेळ खेळते. तुम्ही जुनी तुम्ही पण खेळले असता मित्रांनो, ते दिवस असतात खेळायचे हे करायचे मित्रांनो. नंतर काय आठवणी येतात फक्त, काही आपल्याला खेळता वगैरे येत नाही, आहे का नाही. जेवढ्या आठवणी आपल्याला बनवता येतील ना तेवढे आपण बनवून घ्यायचे असतात. ह्याच वय असतं बघा आता मित्रांनो, मस्त खेळ चाललाय पोरांचा. बघा तो उड्या मारतोय इकडं, काय कबड्डी का काय खेळ चालू आहे मित्रांनो. तर मित्रांनो आता आहे ना थोडं फ्रेश वगैरे होतो मित्रांनो, आणि कसं संध्याकाळी टाईम होईल घरी जायला. तर मित्रांनो मग मी ना आजचा ब्लॉग इथेच संपवतो, कारण की लवकरात लवकर मग ब्लॉग पण अपलोड करायचा आहे, टाईमवर भेटला पाहिजे, उशीर होऊ शकतो. आणि घरी आपल्या रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे ना काय असेल तर इकडून ब्लॉग अपलोड करून जाणार आहे. तर सर्वांना जय आदिवासी मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण भेटू एक पुढच्या ब्लॉग व्हिडिओमध्ये. आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा मित्रांनो. सर्वांना शुभरात्र.